सभापती महोदया, अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सभापती महोदय, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला विशेषतः युवा, महिला, शेतकरी आणि सर्वसामान्य उपेक्षित वंचितांना न्याय देणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प या ठिकाणी सभापती महोदय महाराष्ट्रातील जनतेच्या हिताकरता या ठिकाणी मांडला गेला आहे. सभापती महोदया, खरं म्हणजे या सभागृहात आया बहिणींवरून शिव्या देणाऱ्यांनी आया बहिणींच्यासाठी नेमकं काय केलंय हे वाचावं, शिकावं अशा प्रकारची अपेक्षा सुद्धा सभापती महोदय या निमित्तानं मी व्यक्त करतो. सभापती महोदया, खरं म्हणजे खोटं नॅरेटिव्ह सेट करणाऱ्यांचं थोबाड बंद करणारा अर्थसंकल्प आहे आणि म्हणून या ठिकाणी खोट्या नाट्या आरोपांचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न अर्थसंकल्पामध्ये ज्या तरतुदी या ठिकाणी केल्यात त्यावरून सभापती महोदय या ठिकाणी दिसून येईल. सभापती महोदय, या राज्यामध्ये मागच्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला थोडं यश मिळालं आणि त्याच्यामुळं खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं खोटं नॅरेटिव्हवर आपल्याला जिंकता यायचा येतं अशा प्रकारचं एक फाजील आत्मविश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे आणि त्याला या ठिकाणी चोख उत्तर देण्याचा प्रयत्न कामाच्या माध्यमातून, तरतुदीच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी महायुती सरकारनं सभापती महोदय केलेला आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी हे तीन तिघाडा काम बिघाडा अशा प्रकारची आहे. तर आमची महायुती म्हणजे विकासाची त्रिमूर्ती समजून या ठिकाणी सभापती महोदय काम करताना दिसते. सभापती महोदय, खोटं नॅरेटिव्ह कसं सेट करतात आणि त्याला कसं उत्तर दिलं हे सांगण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मी करतोय. आपण बघाल, एक ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय सभापती महोदया या ठिकाणी भगिनींसाठी या सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून केला. आता याचं स्वागत व्हायला पाहिजे, कारण विरोधकांच्या पण त्या ठिकाणी बहिणींना, त्यांच्या पक्षाच्या बहिणींना हा लाभ होणार आहे. परंतु त्याचं कौतुक करायचं सोडा, त्याच्यामध्ये चुका काढायचंच तात्काळ त्या ठिकाणी काम केलं. म्हणजे 1,500 नको, 9,000 का नाहीत, डोमिसाईलचा विषय झाला, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं पैसे कुठनं आणणार, चुका काढण्याचा प्रयत्न झाला. आणि सभापती महोदय अशा वेळेला खोटं बोलण्याचा प्रयत्न झाला. परंतु आपण जेव्हा महाराष्ट्रातील जनतेनं या ठिकाणी महिलांनी जे काही स्वागत अभूतपूर्व केलं त्यावरून या योजनेची फलश्रुती त्या ठिकाणी दिसते. आणि सभापती महोदया त्या ठिकाणी राज्यातल्या महिलांना 1,500 रुपये त्या ठिकाणी देण्याचा एक ऐतिहासिक निर्णय झाला.
जयंत पाटील फोन करून सांगतात.
आणि यांचं खोटं नॅरेटिव्ह महिलांच्या बाबतीत त्या ठिकाणी जे आमच्या बाबतीत पसरवण्याचा प्रयत्न होता ते त्या ठिकाणी धुवून काढलेलं आहे.
थांबले की दुसरी सभा.
सभापती महोदय, हा वारकरी संप्रदायाला मानणारा महाराष्ट्र आहे, परंतु त्या ठिकाणी कधी नव्हे ते वारकऱ्यांच्या दिंडीला
हो, नाव आले ना तुमचं.
पैसे देण्याचा 20,000 रुपयाचा निर्णय घेतला तर त्या ठिकाणी कुठे मागितलं?
नाही, आता बोला तुम्ही.
त्यामुळे यांच्या पोटात दुखलं की बाबा आपल्या वारकऱ्यांसाठी चांगला निर्णय आहे, तर कुठे त्यांनी पैसे मागितलेत? अरे न पैसे मागता जर सरकार पैसे देत असेल तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय? परंतु खोटं बोलायचं अशा प्रकारचं काम यांनी त्या ठिकाणी केलंय. राज्याचे प्रदेशाध्यक्ष अटल सेतूवर गेले. आता अटल सेतू आणि अप्रोच रोडच त्यांना कळत नाही. त्यांनी सांगितलं भेगा गेल्यात. आता खालच्याच्या अप्रोच रोडला भेगा गेला होत्या आणि त्यांनी सांगितलं अटल सेतूला भेगा गेल्यात. त्या ठिकाणी बेरोजगारांच्या संदर्भात टीका केली जाते सभापती महोदय. बेरोजगार युवकांसाठी त्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी 10,000 रुपयाची तरतूद या सरकारनं सभापती महोदय या ठिकाणी केली. परवाच्या सभागृहामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की 1 लाखाच्या वर आज सरकारी नोकऱ्या उपलब्ध होत आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगधंद्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बेरोजगारांच्या हाताला त्या ठिकाणी काम मिळतंय. प्रशिक्षणाच्या माध्यमातून स्वयंरोजगारासाठी त्या ठिकाणी मदत होते.
वस्त्रोद्योग धोरण आणले, त्यातनं लाखोचा रोजगार होणार आहे. वाढवण बंदराच्या माध्यमातून 1 लाखाची रोजगार निर्मिती होणार आहे. पण विरोध करायचा, कारण जर एखादा मोठा प्रकल्प त्या ठिकाणी झाला तर सरकारचं नाव होईल आणि आपलं काय होईल ही भीती त्यांच्या मनामध्ये सभापती महोदय निर्माण झालेली आहे. सभापती महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीत या ठिकाणी या सरकारला शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही अशा प्रकारची गोष्ट विरोधात नाही सरकारवर टीका करत असताना सांगत असतात. परंतु सभापती महोदय, या ठिकाणी हा अर्थसंकल्प नीट पाहिल्यावर शेतकऱ्यांसाठी कशा पद्धतीने या सरकारने काळजी घेतली हे त्या ठिकाणी दिसून येईल. सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, हे सरकार बघत नाही, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. त्यांनी जर नीट अर्थसंकल्पाच्या तरतुदी या ठिकाणी वाचल्या सभापती महोदय, तर हे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत किती संवेदनशीलतेनं या अर्थसंकल्पामध्ये वागलं हे दिसून येईल. आपण बघाल, कापूस, सोयाबीन तसेच तेल बियांच्या उत्पादकतेत वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना हे सरकार करतंय. त्याकरता 341 कोटीचा निधी सभापती महोदय या ठिकाणी द्यायचं ठरवलंय. सभापती महोदय, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति 5 हेक्टरचं 5,000 रुपयाचा अर्थसहाय्य देण्याचा निर्णय सभापती महोदय घेतलाय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे 851 कोटी 66 लाख रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय सभापती महोदय दिलाय. सभापती महोदय, हमीभावाचं नेहमी या ठिकाणी बोललं जातं आणि ते रास्तही आहे. आणि त्या संदर्भात खरं म्हणजे भावांतर योजना आणली होती, पण 2-4 दिवसात आचारसंहिता लागली आणि त्याच्यामुळे ती लागू शेतकऱ्यांना झाली नाही. अन्यथा ते पैसे जर गेले असते तर कदाचित थोडीफार नाराजी शेतकऱ्यांमध्ये मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसली, ती दिसली नसती. परंतु यासाठी कांदा आणि कापसाची हमीभावाने खरेदी करण्याकरता प्रत्येकी 200 कोटी रुपयांचा फिरता निधी या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी सरकारनं देण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय, या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं 6,000 रुपये त्या ठिकाणी केंद्राच्या बरोबरीनं देऊन 12,000 रुपये सन्मान निधी म्हणून या आपल्या बळीराजाला देण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. पीक विमाच्या संदर्भात नेहमी बोललं जातं की या ठिकाणी 1 रुपयामध्ये पीक विमा या राज्यातील शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे आणि संपूर्ण देशामध्ये कुठल्याच राज्यामध्ये पीक विम्याचा परतावा त्या ठिकाणी जेवढा महाराष्ट्रामध्ये दिला गेलेला आहे तेवढा परतावा सभापती महोदय या ठिकाणी कुठेच दिला गेलेला नाही. सभापती महोदय, महिलांच्या संदर्भात क्रांतिकारी निर्णय होत असताना महिला भगिनींना 3 सिलेंडर त्या ठिकाणी स्वयंपाकासाठी देण्याचा पण निर्णय त्या ठिकाणी घेतला. रोजगारासाठी महिला भगिनींना रिक्षा चालवण्यासाठी पिंक रिक्षा देण्याचा निर्णय या सरकारनं त्या ठिकाणी घेतलाय. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय या ठिकाणी महिलांच्या उन्नतीसाठी जे जे करायचं ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून सभापती महोदय या ठिकाणी केलेला आहे. सभापती महोदय, अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी गोष्टी आहेत. दुधाच्या संदर्भात सुद्धा या सरकारला दूध उत्पादक शेतकऱ्यांचं काही पडलेलं नाही आणि त्याच्यामध्ये मग सरकारवर टीका करायची, परंतु सरकार त्या ठिकाणी काय करतंय हे बघायचं नाही. दुधाला योग्य भाव द्यावा, दुधाला तर त्या ठिकाणी 35 रुपये लिटरचा भाव त्या ठिकाणी हे सरकार देतंय. त्याचबरोबर 5 रुपये लिटरचं अनुदान प्रति लिटर देण्याचा निर्णय सभापती महोदय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे दूध उत्पादकांच्या बाबतीत सुद्धा सभापती महोदय या ठिकाणी सरकार काम करताना दिसतंय. सभापती महोदय, आपण बघाल की दुष्काळाच्या संदर्भात टीका केली गेली, परंतु सरकारच्या माध्यमातून सभापती महोदय जवळपास 40 तालुके आणि 1021 महसूल मंडळांमध्ये त्या ठिकाणी दुष्काळ सदृश्य परिस्थिती त्या ठिकाणी जाहीर केली. म्हणजे सभापती महोदय, दुष्काळामध्ये जास्तीत जास्त होरपळलेल्यांना मदत त्या ठिकाणी व्हावी याचा प्रामाणिक प्रयत्न सरकार सभापती महोदय या ठिकाणी करते. त्याच्यामुळे अर्थसंकल्पातना राज्यातल्या दुष्काळग्रस्तांना सुद्धा न्याय देण्याचा संवेदनशीलतेनं प्रयत्न सभापती महोदय या ठिकाणी होताना दिसतोय. पंचनामे जलद गतीने झाले पाहिजे म्हणून सभापती महोदय त्या ठिकाणी ई पंचनामे सुद्धा सभापती महोदय या ठिकाणी होताना दिसत आहेत. सभापती महोदय, विजेच्या संदर्भात वीज माफी करावी, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वीज माफी करावी अशा प्रकारची मागणी मोठ्या प्रमाणावर झाली. सरकारनं घेतला निर्णय सभापती महोदय, आज त्या ठिकाणी 7.5 अश्वशक्ती त्या ठिकाणी जे मीटर आहेत, ऊर्जा जी वीज आहे त्याला माफी करण्याचा एक ऐतिहासिक निर्णय सभापती महोदय त्या ठिकाणी घेतलाय. आणि त्याच्यामुळे महिलांसाठी हे सरकार काम करतंय, युवकांसाठी हे सरकार काम करतंय, शेतकऱ्यांसाठी हे सरकार त्या ठिकाणी काम करतंय, गाव तिथे गोदाम त्या ठिकाणी निर्माण हेच सरकार त्या ठिकाणी करताना दिसतंय सभापती महोदय.
आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी जे जे म्हणून प्रामाणिकपणे करता येईल ते करण्याचा प्रयत्न सभापती महोदय या ठिकाणी हे सरकार करते. परंतु सभापती महोदय, यांचा एक कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी आहे की खोटं बोलायचं, काही केलं दहिसरला जायचंय तर हे सांगणार तुम्ही मुलुंडला का नाही गेलात, चर्चगेटची ट्रेन पकडली तर सांगणार तुम्ही व्हीटीवरनं का नाही पकडलीत. अशा प्रकारचं त्या ठिकाणी धंदे गुजरातला गेले. अरे कुठले गेले धंदे गुजरातला? परवा फडणवीस साहेबांनी या ठिकाणी उत्तर देत असताना सांगितलं की एकही असा उद्योगधंदा त्या ठिकाणी गुजरातला गेला नाही, परंतु धंदे त्या ठिकाणी गुजरातला गेले. स्मार्ट मीटरच्या संदर्भात देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी भूमिका सांगितली, कुणाचाही स्मार्ट मीटर त्या ठिकाणी आम्ही बसवणार नाही, कंपल्सन असणार नाही, एवढं स्पष्ट सांगितल्यानंतर खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारची भूमिका या सरकारची त्या ठिकाणी सातत्यानं सभापती महोदय या ठिकाणी आपल्याला दिसते. सभापती महोदय, वीज बिलाच्या संदर्भात सुद्धा सांगितलं गेलं, अर्थात स्वागत व्हायला पाहिजे ना. जर वीज बिल त्या ठिकाणी माफ झालं तर त्या ठिकाणी सांगणार की निवडणुकीच्या वेळेला घोषणा होते, नंतर ते वीज बिल माफ होत नाही. विलासराव देशमुखांच्या मुख्यमंत्री असताना ते आले आणि त्या ठिकाणी दुप्पट वीज बिल झालं. म्हणजे काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना पण हे त्या ठिकाणी सोडत नाहीत आणि त्याच्यामुळे सभापती महोदय विकासाच्या संदर्भात चर्चाच होत नाही. या सरकारचं काही चुकत असेल दोष दाखवा, सरकार लगेच दुरुस्त करायला तयार आहे. लेक लाडकीच्या बाबतीत श्रीकांतजी त्या ठिकाणी सांगितलं की 60 वर्षाच्या ऐवजी 65 वर्ष करा, घेतला या सरकारने सभापती महोदय त्या ठिकाणी निर्णय. डोमिसाईल नको सांगितलं, घेतला सभापती महोदय या सरकारने त्या ठिकाणी निर्णय. अनेक अडचणी त्या ठिकाणी येत होत्या महिला माझ्या बहिणींना, सरकारने तात्काळ सकारात्मक दृष्टीनं त्या ठिकाणी पाहून त्या योजनेची यशस्वीता व्हावी यासाठी त्या ठिकाणी दिवस रात्र एक आबाड कष्ट सरकार करते. सभापती महोदय, या ठिकाणी आणखी एक आनंदाची गोष्ट, आपण पालकमंत्री आहात मुंबई शहराचे, त्याच्यामुळे आपल्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. मुंबई शहर आणि कालच पालकमंत्री उपनगराचे आमचे मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलं की चॅनलवर बातम्या येत आहेत, 1000 रुपये सभापती महोदया आपणही त्या ठिकाणी कौतुक कराल की 1000 रुपये भरायला त्या महिलांना त्या ठिकाणी अडचण होते. टीव्हीवर सांगितलं 1,500तले 1000 भरणार. त्या ठिकाणी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेनं मंत्री महोदय निर्णय घेतलाय, झिरो बॅलन्स अकाउंट मुंबई शहरामध्ये आणि उपनगरामध्ये त्या ठिकाणी श्रीकांतजी घेण्याचा निर्णय घेतलाय. त्याच्यामुळे मुंबईतल्या महिलांना सभापती महोदया 0 पैशामध्ये अकाउंट त्या ठिकाणी उघडायचं आहे. हे आम्ही करतोय. तुम्ही न सांगता सुद्धा आमच्या महिला बहिणींची काळजी घेण्याचं सगळ्या बाजूनी त्या ठिकाणी आम्ही काम करतोय. परंतु यांना विकासावर बोलायचं नाही, यांना कामावर चर्चा करायची नाही, बाहेर त्या ठिकाणी मोठमोठ्या घोषणा करायच्या, माझा पक्ष चोरला, माझा चिन्ह चोरलं, खोके गद्दार, संविधान बदलणार. म्हणजे मला सभापती महोदय आश्चर्य वाटतं, संभाजीनगरचा कार्यक्रम त्या ठिकाणी म्हणजे भान तरी आपल्याला असलं पाहिजे सभापती महोदय. भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक घेतला, त्याचा प्रवेश सोहळा चालू आहे, म्हणजे तो दुसऱ्या पक्षात ना आपला आला, आपल्या पक्षात आला तर ते पुण्याचं काम, तो चोरला नाही. आणि त्याच कार्यक्रमात सांगायचं आमचा आमदार चोरला, आमचा पक्ष चोरला. म्हणजे आपण दुसऱ्याचा नगरसेवक चोरला, त्याचं त्या ठिकाणी काही नाहीये.
राजकीय टीका सगळेच करतात.
नाही नाही, असं सभापती महोदय नाही, असं म्हणजे
नाही नाही, दानवे साहेब, हे पहा काय माहिती आहे का, अहो ठीक आहे ना, आता तुम्ही पण सहिष्णुता ठेवा ना थोडी, तुम्ही पण टीका करत नाही का राजकीय?
मी कोणाचं नाव घेतलंय बोलू द्या, तर काय झालं पण याच्यात?
अहो पण ते सगळेजण बजेटमध्ये मुक्तपणाने बोलतात.
अहो मी सांगितलं आमदार चोरला बोलतात आणि भाजपचा नगरसेवक घेतला, मी कोणाचं नाव पण नाही घेतलं. आता बरोबर लागलं वाटतं त्यांना, सांगावं असं कोण बोललं ते.
दानवे साहेब, इतकं आपण असहिष्णू राहून चालत नाही. तो आपण टीका करता तर त्याला ते ऐकून घेता.
नाही, ही पद्धत सभापती महोदय,
मी सारखी तुमच्या बाजूने उलट सांगते की ऐकून घ्या, तुम्ही पण ऐकून घ्या ना. तुमच्या जेव्हा बाकीचे सदस्य उत्तर देणार आहेत त्याच्यात बोला ना, तुम्ही समाचार घ्या, असं काही नाही.
त्याच्यामुळे आपण घेतला आपला तो बाब्या, दुसऱ्याचं कार्ड, म्हणजे आमचे आमदार दुसरीकडे गेले की चोरले आणि दुसऱ्यांचे नगरसेवक आपल्याकडे आले की ते चोरले नाहीत. ही सभापती महोदय या ठिकाणी मनोवृत्ती योग्य नाही. आपण जे बोलतो राजकारणात ते त्या ठिकाणी पारदर्शक असलं पाहिजे, परंतु आपल्या सोयीचं बोलण्याची पद्धत सभापती महोदय, आणि कुठलाही पुरावा लागत नाही. काल मी त्या ठिकाणी एका राष्ट्रवादी पक्षाचं त्या ठिकाणी नेत्याचं म्हणजे पवार साहेबांचे एक स्टेटमेंट ऐकलं की आम्हाला फडणवीस साहेबांनी एक प्रतिज्ञापत्र पाठवलं की त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांचं नाव घ्या, पवार साहेबांचं नाव घ्या, आदित्य ठाकरेंचं नाव घ्या. अरे कुणी सांगितलं, काय सांगितलं? परंतु विकासावर, अर्थसंकल्पावर टीका करायला संधी नाही. मग अशा गोष्टी काढायच्या, लोकांच्या मनात काही संभ्रम निर्माण होतोय का? अशा प्रकारचं फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा केविलवाला प्रयत्न या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी होताना या लोकांचा सभापती महोदय दिसतोय. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय या ठिकाणी अशा प्रकारे खोटं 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 बोलण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. मुंबई ते गोवा हायवे महामार्ग आहे, पहिला तुम्ही 15-16 वर्षाचा इतिहास सभापती महोदय तपासा. आणि या ठिकाणी रवी चव्हाण आमचे बांधकाम मंत्री झाल्यानंतर आमचे कोकणातले मंत्री केसरकर साहेब आहेत, सगळ्या कोकणच्या आमदारांनी त्या ठिकाणी उठाव केला, पाठपुरावा केला, त्या रस्त्याचं काम पूर्ण झालंय, काही ठिकाणी काम सुरू आहे. परंतु मुंबई कोकण गोवा रस्ता त्या ठिकाणी अजूनही दुरुस्त होत नाही. अशा प्रकारचं सांगण्याचं काम सभापती महोदय या ठिकाणी होतंय. धनुष्य, मशाल या संदर्भात लोकांच्या मनात काही कळलं नाही, संभ्रम निर्माण होता. म्हणजे आता जिंकलो तिथे संभ्रम नव्हता. 9 जागा आम्ही जिंकलो तिथे लोकांच्या मनात धनुष्यबाण आणि मशालचा संभ्रम नव्हता, तिथे बरोबर आमच्या मशालीवर टाकली. आणि जिथे शिंदे साहेबांचे 7 उमेदवार निवडून आले तिथे धनुष्यबाणावर टाकला, तिथे केसरकर साहेब संभ्रम निर्माण झाला. म्हणजे लोक सुज्ञ आहेत, काही संभ्रम नसतो. लोकांना चिन्हही माहीत असतं, माणसंही माहीत असतात, पक्षाच्या विचारधारा कशा बदलतायत हेही त्या ठिकाणी माहीत असतं. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय,
बरं, आपणच 25 मिनिटाच्या आधी आठवण करायला सांगितली होती, 20 मिनिटं झाली आहेत, अजून 5 मिनिटं आहेत.
येस 5 मिनिटच कंट्रोल.
हां, ठीक ठीक.
त्याच्यामुळे सभापती महोदय अशा प्रकारचं केवळ आरोपांचं काम सभापती महोदय सुरू आहे. सभापती महोदय, या ठिकाणी अदानींच्या बाबतीत बोलायचं, धारावीच्या विकासाच्या बाबतीत त्या ठिकाणी बोलायचं, परंतु त्या ठिकाणी आपले नेते जेव्हा अदानींची पाठराखण करतात, आपल्या नेत्यांच्या जेव्हा बैठका होतात तेव्हा अदानी चांगला असतो. अशा प्रकारची संधी साधू वक्तव्य सभापती महोदय या ठिकाणी दिसत आहेत. सभापती महोदय, हे करत असताना समाजातला जो उपेक्षित घटक आहे, वंचित घटक आहे, त्या घटकासाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची महामंडळं काढलेत. त्या महामंडळांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून त्या समाजाला त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं होईल, त्यांना रोजगार कशा पद्धतीनं उपलब्ध होईल याची दखल सभापती महोदय या अर्थसंकल्पामध्ये या सरकारनं घेतलेली आहे. सभापतीमध्ये अनेक आदिवासी पाडे आहेत, अनेक तांडे आहेत, अनेक धनगरवाड्या त्या ठिकाणी आहेत. त्यांना जोडले जाणारे रस्ते वेगवेगळ्या त्या योजनेच्या माध्यमातून कसे जोडले जातील याची काळजी सभापती महोदय या ठिकाणी या बजेटमध्ये अत्यंत काळजीपूर्वक सभापती महोदय या ठिकाणी घेतलेले आहे. सभापती महोदय, मी काही मागण्या या बजेटच्या निमित्तानं सरकारकडे करतोय. सीमा भागातील शाळांसाठी मदत जाहीर करण्याची मागणी शिक्षण मंत्री आपल्याकडे या ठिकाणी करतोय. आज राज्यातला सहकार विभाग आहे सभापती, म्हणजे 5 मिनिटात संपवतो मी. जवळपास 6 करोड लोक या सहकाराशी संबंधित आहेत आणि 2.5-3 लाख त्या ठिकाणी साधारणतः ठेवी या सहकारात आहेत आणि सरकारच्या बजेटच्या दुप्पट उलाढाल या सहकारात होती. परंतु आज या ठिकाणी सहकाराला ऊर्जितावस्था देण्याची आवश्यकता आहे. मी काही मागण्या करतो सभापती महोदय. सरकारनं पतसंस्थांसाठी विमा कवच हे 1 लाखासाठी केलंय, ते 5 लाखाचं विमा कवच द्यावं, काऊन सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसांचे आणि रिटायरमेंटचे पैसे त्या ठिकाणी असतात. अर्बन बँकांसाठी ज्या आपल्याला कल्पना आहे, सभा मंत्री महोदय, तुम्ही आणि मी सहकार मंत्र्यांना भेटलो, सावंतवाडी अर्बन बँक असेल, अनेक तशा बँका आज अडचणी आहेत, सरकारने त्याला बॅकअप देण्याची आवश्यकता आहे. ती योजनाही सहकार मंत्री बनवतायत, परंतु त्या योजनेला या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये बजेटच्या उत्तरामध्ये पर्टिक्युलर मागणी मंत्री महोदय सभापतींच्या माध्यमातून आहे की त्यासाठी 100-200 कोटीची तरतूद करावी. त्या ठिकाणी काही बँका तेवढाच सहभाग जयंतभाई देतील आणि त्या बँकांना मदत शेअर कॅपिटल किंवा सहाय्याच्या माध्यमातून सभापती महोदय या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, या ठिकाणी सेल्फ डेव्हलपमेंट मुंबईमध्ये आम्ही आणले की गृहनिर्माण संस्था पुनर्विकास करायला जर स्वतःच्या स्वतः गेल्या तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या माध्यमातून पैसे देतो. आज जवळपास 6 इमारती सभापती महोदय उभ्या राहिल्यात, 1600 प्रस्ताव आमच्याकडे त्या ठिकाणी आलेले आहेत. तर 4% व्याज परतावा त्या सोसायटीसाठी सरकारनं त्या ठिकाणी द्यावा अशा प्रकारची मागणी आमची हाऊसिंगची जी परिषद झाली त्या ठिकाणी झाली आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा सभापती महोदय त्याला तत्वता मान्यता दिली होती. ती मागणी सभापती महोदय या ठिकाणी आमच्याकडे त्या ठिकाणी आहे. सभापती महोदय, आज सहकाराला ऊर्जितावस्था देत असताना सरकारनं सरकारचा बिझनेस हा सहकारी बँकांमध्ये करायला पाहिजे. पैसे असतात भैया जयंतभाई खाजगी बँकांमध्ये देणार, नॅशनलाइज बँकांमध्ये देणार आणि पीक कर्ज जिल्हा बँकांना द्यायला सांगणार. योजना आल्या की जिल्हा बँकांनी करावा. तर याचा पण ताळमेळ घालून सरकारचा जास्तीचा निधी हा जिल्हा बँकांमध्येच किंवा सहकार चळवळीतच गेला पाहिजे अशा प्रकारची मागणी सभापती महोदय या ठिकाणी आहे. सभापती महोदय, या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा पर्यटन आराखडा केलेला आहे 200-250 कोटीचा. काय झालं त्याचं, किती त्या ठिकाणी पर्यटनावर खर्च झाला, तर मला वाटतं याचा आढावा घेण्याची आवश्यकता आहे. आणि माझी या ठिकाणी मागणी आहे की आज कोकणसाठी एक मोठं पॅकेज देण्याची सभापती महोदय या ठिकाणी आवश्यकता आहे. कारण या कोकणनं महायुतीला मंत्री महोदय भरभरून दिलेला आहे. आपल्याला शिंदे साहेबांना, भारतीय जनता पार्टीला सावंतवाडीपासून तुमच्या ते पालघरपर्यंत त्या ठिकाणी लोकसभेमध्ये यश दिलेलं आहे सभापती महोदय. आणि त्याच्यामुळे एक चांगलं पॅकेज जर आपण 10-10, 15-15 हजार कोटीच्या योजना वेगवेगळ्या प्रकल्पांवर त्या ठिकाणी पाटबंधाऱ्याच्या करतोय, रस्त्याच्या करतोय, तर एक 5,000 कोटीचं पॅकेज, मग पर्यटन त्या ठिकाणी असेल, त्या ठिकाणी कोकणच्या फलोत्पादन असेल, त्यावर प्रक्रिया उद्योग केंद्र करणं असेल, अशा प्रकारचा केवळ कोकणसाठी पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत एक ॲक्शन प्लॅन करावा आणि एक 5,000 कोटीची त्या ठिकाणी तरतूद करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करतोय. आणि आज आमचे गोपीचंद पडळकर आलेले आहेत, त्यांच्याही भाषणात ते त्या ठिकाणी मांडतील. आज ST कर्मचाऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर घेतला पाहिजे. सरकार भले मागच्या वेळेला त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांचा असेल, चांगल्या गोष्टीला आम्ही अभिनंदन करू. त्यावेळेला अनिल परब परिवहन मंत्री होते, केवळ अनिल परब परिवहन मंत्री होते म्हणून शेतकऱ्यांना पगाराला पैसे मिळाले. दुसरे परिवहन मंत्री जर असते तर मला वाटत नाही लवकर मिळाले असते, कारण अनिल परबना सचिन भाऊ भेट सोपी असते, परंतु इतर परिवहन मंत्र्यांना त्या ठिकाणी हालत झाली असती, त्यावेळी त्यांनी पैसे दिले होते. आज त्या ठिकाणी ST कर्मचाऱ्यांची वाताहत झालेली आहे आणि आपण तात्पुरत्या का ठिगळं लावतो? का नाही सरकार त्या ठिकाणी ST कर्मचाऱ्यांच्या ST विषय घेऊन एक व्यापक मुख्यमंत्री स्तरावर बैठक घेऊन त्यांचा कायम प्रश्न निकाली काढत नाही. मोठे डेपो आहेत, जागा आहेत. मुंबईच्या आमच्या BSTच्या कामगारांच्या बाबतीत पण मुंबईत डेपो आहेत, जागा आहेत. आज ते कर्मचाऱ्यांची वाताहत आहे. तर मला वाटतं ST आणि BST ह्या दोन्ही कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी सभापती महोदय कायमची पगाराची सोय होईल आणि त्यांना प्रत्येक वेळा लाचारासारखं कठोरं घेऊन आमचा पगार द्या अशा प्रकारची मागायला वेळ येऊ नये याची काळजी सभापती महोदय घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. सभापती महोदय, आज आपण एक पणनची चांगली योजना सभापती महोदय, पणनच्या माध्यमातून मुंबईत आठवडी बाजार सदाभाऊ खोत आमचे पणन मंत्री असताना त्या ठिकाणी केले होते. पुन्हा एकदा मुंबईमध्ये जे ग्राहक स्टोर्स आहेत सहकारी तत्वावरचे, गावाकडच्या त्या ठिकाणच्या उत्पादक संस्था आहेत, यांची एक साखळी करून शेतकरी टू ग्राहक अशा प्रकारची योजना त्या ठिकाणी जर केली तर शेतकऱ्याला त्याच्या पिकांना, त्याच्या फळांना, फुलांना त्या ठिकाणी चांगला भाव मिळेल, त्याच्या कृषी उत्पादनांना चांगला भाव मिळेल आणि इथे फ्रेश भाजीपाला किंवा फळं किंवा जे काही शेतकऱ्याचं पीक आहे ते त्या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी चांगला, स्वच्छ आणि ताजं त्या ठिकाणी मिळू शकेल. आणि म्हणून सभापती महोदय शेवटच्या दोन मागण्या या ठिकाणी करतोय. सातत्यानं सभापती महोदय 10-15 वर्ष त्या मागण्या करतोय आणि पुन्हा त्याच मागण्या सभापती की वन जमिनीवरचे जे रहिवासी आहेत, आज मालाड ते दहिसरपर्यंत ठाण्याच्या त्या येऊरच्या परिसरात त्या वन जमिनीवरच्या रहिवाशांना आजही नागरी मूलभूत सुविधा मिळत नाहीत, आजही त्यांना पाणी मिळत नाही, आजही त्यांना विजेचा मीटर लावता येत नाही. त्या संदर्भात त्यांना या नागरिक मूलभूत सुविधा देण्यासंदर्भात सरकारनं निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आणि त्यांचा पुनर्विकास आज SRAच्या माध्यमातून मुंबईतल्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास होतोय.
तर केंद्र सरकारच्या जागेवरच्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास आणि या वनजमिनीवरच्या आमच्या या वनजमिनीवर राहणाऱ्या रहिवाशांचा पुनर्विकास त्या ठिकाणी होण्यासाठी प्रयत्न करावा. म्हणजे कांदिवलीला आमच्या जाणूपाडा, वैभवनगर, पांडे कंपाऊंड, दामूनगर हा परिसर आहे, वनजमिनीवरचा आहे. पुढे त्या ठिकाणी आमचा केतकीपाड्याचा मोठ्या प्रमाणावर दहिसरचा परिसर आहे. त्या वनजमिनीवरच्या हजारो लोकांचे हे विषय आहेत. त्या संदर्भात सुद्धा सरकारनं आठवणीनं या ठिकाणी सगळ्या गोष्टींवर काम करण्याची आवश्यकता आहे. नाहीतर या ठिकाणी बजेटमध्ये जर ST राहिली, सर्वसामान्य माणसं त्या ठिकाणी राहिली तर पुन्हा आपला बजेट अपूर्ण ठरेल. त्या सगळ्या गोष्टींची दखल त्या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी सरकारनं घ्यावी अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. आणि एक उत्तम अर्थसंकल्प अतिरिक्त महाराष्ट्रातील सर्व घटकांना सामावून घेणारा आणि समाजातला एका बाजूला सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर आणि दुसऱ्या बाजूला छोटे घटक आहेत, उपेक्षित, वंचित, दलित, पददलित, त्या सगळ्यांना आधार देणाऱ्या अशा अनेक गोष्टी या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या ठिकाणी महायुतीच्या मागे सर्व महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे येणाऱ्या काळात ताकदीनं उभी राहील. आणि त्याच्यामुळं खोटं नेरेटिव्ह पसरवणाऱ्यांना या अतिरिक्त अर्थसंकल्पानं चोख उत्तर दिलंय असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.